नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण उच्च न्यायालय भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा टॉपिक संगणकाचे पुन्हा एकदा प्रश्न पाहत आहोत. तर आपण सुरुवात करूया. डाटाबेसमधील माहिती व्यवस्थित करण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर वापरतात? M S Word, M S Access, M S PowerPoint, M S Paint. तर याचं उत्तर आहे option B, M S Access. D B M S M S Access हे एक relational database management system R D M S software आहे. याचा वापर मोठ्या प्रमाणातील माहिती, उदाहरणार्थ विद्यार्थ्यांची माहिती, लायब्ररीतील पुस्तके टेबलमध्ये साठवण्यासाठी याचा वापर होतो. यामध्ये आपण माहिती शोधण्यासाठी क्वेरीज तयार करू शकतो. तर जी आपली माहिती आहे ती व्यवस्थित करण्यासाठी एम एस ऍक्सेस हे सॉफ्टवेअर वापरले जाते. डाटाबेसमधील माहिती. एम एस वर्ड हे डॉक्युमेंट तयार करण्यासाठी वापरले जाते. तर एम एस पॉवर पॉईंट हे प्रेझेंटेशन वगैरे आपल्याला तयार करायचं असेल त्यासाठी एम एस पॉवर पॉईंट हे सॉफ्टवेअर वापरले जाते. आणि एम एस पेंटमध्ये आपण चित्र काढू शकतो. आपण लहानपणी सर्वांनी त्याच्यावरती चित्र काढलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. जी यू I चा पूर्ण विस्तार काय आहे? जी यू I चा फुल फॉर्म ते विचारलेला आहे. पहिला ऑप्शन आहे graphical user interface, second option आहे global user index, third option आहे जनरल युजर इंटरफेस, चौथा ऑप्शन आहे ग्राफिकल युनिक आयडेंटिटी. तर याचं उत्तर आहे option A, graphical user interface. G U I चा पूर्ण फुल फॉर्म काय आहे? तर ग्राफिकल युजर इंटरफेस. याची आपण थोडक्यात माहिती पाहूया. यामध्ये कमांड्स टाईप करण्याऐवजी आपण आयकॉन, मेन्यू आणि ग्राफिक्सवर क्लिक करतो. मायक्रोसॉफ्ट विंडोज हे जी यू I चे सर्वात मोठे उदाहरण आहे. तर जी यू I चे सर्वात मोठे उदाहरण कुठले आहे? Microsoft Windows. जुन्या काळात C U I, character user interface असायचा, जिथे फक्त काळ्या स्क्रीनवर कमांड्स टाईप कराव्या लागत. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सी यू I असायचं, कॅरेक्टर युजर इंटरफेस, याचा सुद्धा फुल फॉर्म लक्षात ठेवा. आणि आता सध्या जी यू I म्हणजेच ग्राफिकल युजर इंटरफेस हे वापरले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगणकातील सर्व हार्डवेअर भाग कोठे जोडलेले असतात? C P U, motherboard, monitor, U P S. तर संगणकातील सर्व हार्डवेअर भाग हे मदरबोर्डला जोडलेले असतात. मदरबोर्डला संगणकाचा पाया मानले जाते. संगणकाचा पाया कोण? मदरबोर्ड. हे पण I am P लक्षात ठेवा. यावर सर्व प्रकारचे स्लॉट्स आणि पोर्ट्स असतात. कम्युनिकेशन, एक भागाचा डेटा दुसऱ्या भागाकडे पोहोचवण्यासाठी हा बोर्ड बस मार्गाचा वापर करतो. आजकाल साऊंड कार्ड, ग्राफिक्स कार्ड आणि नेटवर्क कार्ड मदरबोर्डवरतीच इनबिल्ट असतात. तर हार्डवेअर भाग जोडण्यासाठी मदरबोर्डचा वापर केला जातो. त्याच्यामध्ये विविध स्लॉट्स आणि पोर्ट्स असतात, त्याद्वारे हार्डवेअरची जोडणी केली जाते. पुढील प्रश्न आहे, प्रिंटरची गुणवत्ता कशामध्ये मोजली जाते? प्रिंटरची जी क्वालिटी असते ती कशामध्ये मोजली जाते? पीपीएम म्हणजेच pages per minute, D P I dots per inch, L P I lines per inch आणि ऑप्शन डी आहे बिट्स. तर याचं उत्तर आहे option B D P I dots per inch. याचा फुल फॉर्म ही तुम्ही पाठ करून ठेवा. डीपीआयचा full form dots per inch, याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो. एक इंचाच्या जागेत प्रिंटर किती सूक्ष्म शाईचे ठिपके डॉट्स टाकतो यावरून त्याची गुणवत्ता ठरते. म्हणजे एक इंचाच्या जागेमध्ये किती सूक्ष्म डॉट्स प्रिंटर टाकतो त्यावरून त्याची गुणवत्ता ठरते. आणि जितके जास्त डीपीआय तितके चित्र किंवा अक्षर अधिक स्पष्ट किंवा क्लिअर दिसते. आणि याचा वेग पीपीएम पेजेस पर मिनिट हा प्रिंटरचा वेग मोजण्यासाठीचे एकक आहे, गुणवत्तेचे नाही. हा ऑप्शन ए आहे ना, पीपीएम पेजेस पर मिनिट हे प्रिंटरचा वेग स्पीड मोजण्यासाठीचे एकक आहे. त्याचा फुल फॉर्म आहे pages per minute. Next question पाहूया. एक्सेल मध्ये कर्सर असलेल्या सेलचा पत्ता कुठे दिसतो? Formula bar, name box, title bar, status bar. तर याचं उत्तर आहे option B name box. Cursor असलेल्या सेलचा पत्ता नेम बॉक्स येथे दिसतो. स्क्रीनच्या वरच्या बाजूला ए कॉलमच्या वर एक छोटा डबा असतो, त्याला नेम बॉक्स असे म्हणतात. समजा तुमचा कर्सर सी कॉलम आणि फाय क्रमांक पाच क्रमांकाच्या रोवर असेल तर नेम बॉक्स मध्ये सी फाय असे दिसेल. विशिष्ट सेलवर थेट जाण्यासाठी सुद्धा तिथे सेलचा पत्ता टाईप करता येतो. म्हणजे याच्याद्वारे आपण विशिष्ट सेलवरती डायरेक्ट सुद्धा जाऊ शकतो सेलचा पत्ता टाईप करून. पुढील प्रश्न पाहूया. यू आर एल मध्ये H T T P S मधील एस चा अर्थ काय आहे? Standard secure simple system. म्हणजे जी यू आर एल म्हणजे वेबसाईटचा पत्ता असतो त्याच्यामधील H T T P S मधील एस चा अर्थ ते विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी सिक्युअर. याचा अर्थ website S S L secure socket layer प्रमाणपत्र वापरत आहे. तुम्ही वेबसाईटवर दिलेली माहिती कोणीही हॅक करू शकणार नाही किंवा सांकेतिक भाषेत ट्रान्सफर केली जाते. सुरक्षित वेबसाईटच्या यू आर एलच्या सुरुवातीला हिरव्या रंगाचे कुलूप चिन्ह दिसते. म्हणजे जेव्हा आपण कुठलीही वेबसाईट उघडतो तिथे नेहमी चेक करायचं H T T P S असेल, जर असं असेल तरच ती वेबसाईट सिक्युअर मानली जाते. किंवा एक असं लॉकचं चिन्ह असतो. जर हे नसेल, नुसतं एच टी टी पी असेल तर ती वेबसाईट एवढी सिक्युअर नसते. त्याद्वारे आपलं सिस्टीम हॅक होण्याची शक्यता असते. जेव्हा कधी पण तुम्ही वेबसाईट उघडाल तेव्हा वरती त्याचा ॲड्रेस पाहताना हे चेक करू शकता आपण. पुढील प्रश्न पाहूया. सोशल मीडियावर हॅशटॅगचा प्राथमिक वापर कशासाठी होतो? फोटो डिलीट करण्यासाठी, माहितीचे वर्गीकरण आणि सर्च करण्यासाठी, पासवर्ड सेट करण्यासाठी, अकाउंट ब्लॉक करण्यासाठी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी माहितीचे वर्गीकरण आणि सर्च करण्यासाठी. हॅशटॅगमुळे संगणकाला समजते की ही पोस्ट कोणत्या विषयावर आहे. विशिष्ट हॅशटॅग जेव्हा खूप लोक वापरतात तेव्हा तो विषय ट्रेंडिंग राहतो. हॅशटॅगवर क्लिक केल्यास त्या विषयाशी संबंधित जगभरातील सर्व पोस्ट एकाच ठिकाणी दिसतात. आपण इंस्टाग्रामवरती किंवा ट्विटरवरती सुद्धा पाहतो, जर आपण हॅशटॅग विराट कोहली टाकलं तर विराट कोहली विषयी जेवढ्या रिलेटेड पोस्ट असतील विराट कोहलीने टाकलेल्या किंवा इतर कोणी त्याला हॅशटॅग म्हणजे टॅग करून केलेल्या पोस्ट त्या हॅशटॅगमध्ये आपल्याला दिसतात. म्हणजे माहितीचे वर्गीकरण आणि किंवा ती माहिती एक स्पेसिफिक माहिती सर्च करण्यासाठी हॅशटॅगचा प्राथमिक वापर होतो.
पुढील प्रश्न पाहूया. डॉक्युमेंटमध्ये हायपरलिंक घालण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? तर डॉक्युमेंटमध्ये हायपरलिंक घालण्यासाठी कंट्रोल प्लस के ही शॉर्टकट की वापरली जाते. त्यामुळे आपलं उत्तर येईल option B control plus K. हायपरलिंकचा वापर करून आपण एका शब्दाला किंवा एखादी वेबसाईट किंवा दुसरी फाईल जोडू शकतो. हायपरलिंक जोडलेला शब्द सहसा निळ्या रंगात दिसतो आणि त्याखाली रेघ असते. हायपरलिंक जोडलेला शब्द असतो तो सहसा निळ्या रंगामध्ये दिसतो आणि त्याखाली रेघ असते, हे लक्षात ठेवा. क्लिक here सारख्या शब्दावर क्लिक केल्यावर दुसरी वेबसाईट उघडते, ती हायपरलिंकच असते. आपण बघा एखाद्या वेबसाईटला गेलो, तिथं एखाद्या दुसऱ्या वेबसाईटवर जाण्यासाठी क्लिक हिअरचा ऑप्शन असतो. समजा आपण एखाद्या सरकारी योजनेच्या वेबसाईटला गेलो, तिथे आपल्याला जर त्या सरकारी योजनेच्या ऑफिशियल पेजला जायचं असेल, तिथं क्लिक हिअरचा ऑप्शन असतो, तिथून आपण डायरेक्ट त्या वेबसाईटवरती जातो, त्यालाच हायपरलिंक असे म्हणतात. पुढील प्रश्न पाहूया. डेस्कटॉपवरील लहान चित्रांना तांत्रिक भाषेत काय म्हणतात? Photos, folders, icon, symbol. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी आयकॉन्स. डेस्कटॉपवरील लहान चित्रांना तांत्रिक भाषेत म्हणजे टेक्निकल भाषेमध्ये आयकॉन्स असे म्हणतात. प्रत्येक आयकॉन हा एका सॉफ्टवेअरचे फाईलचे किंवा फोल्डरचे प्रतिनिधित्व करतो. सिस्टीम आयकॉन उदाहरणार्थ this P C, recycle bin आणि शॉर्टकट आयकॉन असे दोन प्रकार असतात. आयकॉनवरती डबल क्लिक करून आपण तो प्रोग्राम चटकन उघडू शकतो. पुढील प्रश्न पाहूया. प्लॉटर हे कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? Input, output, storage, processing. तर प्लॉटर हे आउटपुट प्रकारचे उपकरण आहे. प्लॉटर हे प्रिंटर सारखेच असते, पण ते खूप मोठ्या आकाराचे नकाशे आणि इंजिनिअरिंग डिझाईन्स वापरण्या काढण्यासाठी वापरले जाते. आपण प्रिंटरमध्ये आपण एखादे झेरॉक्स टाईप म्हणजे छोट्या प्रकारचे आपल्याला प्रिंट काढायचे असतील तर आपण प्रिंटरचा वापर करतो, पण मोठमोठे नकाशे इंजिनिअरिंग डिझायनिंग वापर काढण्यासाठी प्लॉटरचा वापर केला जातो. यामध्ये शाईच्या फवाऱ्याऐवजी पेनचा वापर करून सतत रेषा ओढल्या जातात. आर्किटेक्ट्स आणि फ्लेक्स प्रिंटिंग करणाऱ्या दुकानामध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. एम एस वर्ड मध्ये फॉन्ट साईज मोजण्याचे एकक कोणते आहे? Points, inches, pixel, centimetre. तर एम एस वर्ड मध्ये फॉन्ट साईज मोजण्याचे एकक आहे option A points. Font size points मध्ये मोजली जाते. एक इंच म्हणजे बहात्तर पॉइंट्स असतात. या I am P लक्षात ठेवा, एक इंच म्हणजे बहात्तर पॉइंट्स. अधिकृत पत्रांसाठी सहसा दहा ते बारा पॉइंटची साईज वापरली जाते. वर्ड मध्ये आपण एक ते एक हजार सहाशे अडतीस पॉईंट पर्यंत फॉन्ट साईज बदलू शकतो. जे आपण फॉन्ट साईज बदलतो एक, दोन, तीन, चार, हे मोजण्याचं एकक आहे पॉइंट्स आणि एक इंच म्हणजे एकूण बहात्तर पॉइंट्स असतात. हे महत्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, हे लक्षात ठेवा. कीबोर्डवर एकूण किती फंक्शन कीज असतात? दहा, बारा, चौदा, पंधरा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी बारा.
कीबोर्डच्या सर्वात वरच्या ओळीत एफ वन ते एफ ट्वेल्व अशा बारा कीज असतात. प्रत्येक सॉफ्टवेअरमध्ये या कीजचे कार्य वेगळे असू शकते. उदाहरणार्थ एफ वन चे सर्वत्र हेल्पसाठी वापरले जाते. या कीजचा वापर अल्ट किंवा कंट्रोल सोबत केल्यास अधिक कार्य करतात. म्हणजे आपल्याला शॉर्टकटसाठी या कीज असतात. एफ वन आपल्या कीबोर्ड असतो बघा, त्याच्या सगळ्यात वरच्या बाजूला एफ वन ते एफ ट्वेल्व अशा एकूण बारा कीज असतात आणि यांचा वापर एखाद्या दुसऱ्या कीजच्या सहाय्याने किंवा सेपरेटली सुद्धा आपण करू शकतो शॉर्टकटसाठी. पुढील प्रश्न पाहूया. ब्लॉग या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे? एक प्रकारचा व्हायरस, ऑनलाईन डायरी किंवा माहिती देणारी वेबसाईट, संगणकाचा भाग, सर्च इंजिन. तर ब्लॉग म्हणजेच आपण वेबसाईट असतो का, वेबसाईट बनवतो आपण, त्यालाच ब्लॉग असे म्हणतात. आणि याला याचं उत्तर येईल ऑप्शन बी, ऑनलाईन डायरी किंवा माहिती देणारी वेबसाईट. वेब ब्लॉग या शब्दापासून ब्लॉग हा शब्द तयार झालेला आहे. यामध्ये माहिती ही नव्याकडून जुन्याकडे अशा क्रमाने दिसते. कोणताही व्यक्ती स्वतःचा ब्लॉग तयार करून आपले विचार किंवा ज्ञान जगासोबत शेअर करू शकतो. ब्लॉग म्हणजे एक प्रकारे आपण वेबसाईट बनवतो, त्यालाच ब्लॉग असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उत्तम उदाहरण आहे? Windows eleven, Android, M S Excel, Linux. त्याचं उत्तर आहे option C, M S Excel. जे सॉफ्टवेअर वापरकर्त्याचे विशिष्ट काम पूर्ण करते त्याला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर असे म्हणतात. विंडोज आणि लिनक्स हे सिस्टीम सॉफ्टवेअर आहेत, कारण ते संगणक चालवण्याचे काम करतात. फोटोशॉप, व्हॉट्सअप, क्रोम ही सुद्धा ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरची उदाहरणं आहेत. कोणत्याही वेबसाईटच्या पहिल्या मुख्य पानाला काय म्हणतात? First page, master page, home page, main page. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी, होम पेज. जेव्हा आपण वेबसाईटचा पत्ता टाईप करतो तेव्हा जो पान सर्वात आधी दिसतो त्याला होम पेज असे म्हणतात. कधीही कुठलाही प्रश्न सोडवताना चारही ऑप्शन असतात. आता काही काही विद्यार्थी काय करतात, फर्स्ट पेज वाचला लगेच पहिल्या ऑप्शनला क्लिक करून पुढे जातात. तर असं करायचं नाही. चारही ऑप्शन असे जे असतात त्याच्यामध्ये याचं उत्तर होम पेज आहे. बरेच जण फर्स्ट पेज उत्तर करून निघून जातात. तर जे आपल्याला वेबसाईट उघड पहिलं पान दिसतो ना त्याला होम पेज असे म्हणतात. होम पेजवर वेबसाईटच्या इतर पानावर जाण्यासाठी लिंक्स किंवा मेन्यू दिलेले असतात. या पानावर कंपनी किंवा संस्थेची थोडक्यात माहिती आणि महत्त्वाचे अपडेट्स असतात. पुढील प्रश्न आहे, संगणकातील डेटा कॉपी केल्यावर तो तात्पुरता कुठे साठवला जातो? Hard disk, clipboard, RAM, recycle bin. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, क्लिपबोर्ड. क्लिपबोर्ड हा रॅम मधील एक विशेष भाग आहे जो कॉपी किंवा कट केलेली माहिती तात्पुरती धरून ठेवतो. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पेस्ट करता तेव्हा संगणक ती माहिती क्लिपबोर्डवरून उचलून तेथे ठेवतो. जोपर्यंत तुम्ही नवीन काही कॉपी करत नाही किंवा संगणक बंद करत नाही तोपर्यंत जुनी माहिती क्लिपबोर्डवरती राहते. आपला कीबोर्ड असतो बघा, आपण मोबाईलमध्ये एखादी गोष्ट कॉपी केली एखादा मजकूर, तर तो आपल्या मोबाईलच्या वरती एक अशी स्पेस असते त्याच्यामध्ये आपल्याला तो मजकूर दिसतो. तिथे तो साठव म्हणजे जेव्हा जोपर्यंत आपण ते सॉफ्टवेअर बंद करत नाही किंवा मोबाईल बंद करत नाही काही अवधीसाठी तो तिथे कॉपी होऊन राहिलेला असतो. त्यालाच आपण क्लिपबोर्ड असं म्हणतो. तिथे तो साठवला जातो. पुढील प्रश्न आहे, डोमेन नेम मधील डॉट इन हे कोणत्या देशाशी संबंधित? सोपा प्रश्न आहे, ऑप्शन बी इंडिया. प्रत्येक देशासाठी इंटरनेटवरती एक विशिष्ट ओळख दिलेली असते, त्याला C C T L D country code top level domain असे म्हणतात. अमेरिकेचं डॉट यू एस, युनायटेड किंगडमचं डॉट यू के, जपानचं डॉट जे पी अशा प्रकारे असतात. यामुळे वेबसाईट कोणत्या देशातील आहे हे चटकन समजते. तर डॉट इन हे आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करते, म्हणजे इंडियासाठी येतं. पुढील प्रश्न आहे, मालवेअर म्हणजे नेमके काय? उपयुक्त सॉफ्टवेअर, नुकसान पोहोचवणारे सॉफ्टवेअर, हार्डवेअरचा प्रकार, अँटीव्हायरस. तर मॉल मालवेअर म्हणजेच नुकसान पोहोचवणारे सॉफ्टवेअर, मॅलिशियस सॉफ्टवेअर असे त्याला म्हटले जाते. याची व्याख्या आहे, मॅलिशियस किंवा सॉफ्टवेअर या दोन शब्दांपासून मालवेअर हा शब्द तयार झालेला आहे. यामध्ये व्हायरस, वर्म्स, ट्रोजन हॉर्स आणि स्पायवेअर या सर्वांचा समावेश होतो. युजरची माहिती चोरणे, फाईल्स नष्ट करणे किंवा संगणकावर ताबा मिळवणे हा या मालवेअरचा प्रमुख उद्देश असतो. पुढील प्रश्न आहे, इंटरनेटवर चॅटिंग करण्यासाठी वापरली जाणारी रिअल टाइम सेवा कोणती? Email, instant messaging, blog, search engine. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी इन्स्टंट मेसेजिंग. यामध्ये संदेश पाठवल्यानंतर तो समोरच्या व्यक्तीला लगेच मिळतो आणि ती व्यक्ती लगेच उत्तर देऊ शकते. यामध्ये फक्त मजकूरच नाही तर फोटो, व्हिडिओ आणि ऑडिओ कॉलचीही सुविधा असते. इन्स्टंट मेसेजिंगच्या लोकप्रिय सुविधा आहेत व्हॉट्सअप, टेलिग्राम, मेसेंजर ही सध्याची त्याची अत्याधुनिक उदाहरणं आहेत आणि या त्याच्या लोकप्रिय सेवा आहेत. पुढील प्रश्न आहे, एक्सेलमध्ये कॉलमची रुंदी वाढवण्यासाठी माऊस कर्सर कोठे ठेवा? कॉलमच्या मध्यभागी, कॉलम हेडिंगच्या रेषेवर, सेलच्या आत, स्टेटस बारवर. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी कॉलम हेडिंगच्या रेषेवर. दोन कॉलमच्या नावांच्या मधील रेषेवरती, उदाहरणार्थ ए आणि बी मधील रेख माऊस नेल्यास कर्सरचा आकार बदलतो. तेथे क्लिक करून उजवीकडे ओढल्यास कॉलमची रुंदी वाढते. रेषेवर डबल क्लिक केल्यास मजकुरानुसार रुंदी आपोआप सेट होते. तर एक्सेलमध्ये कॉलमची रुंदी वाढवण्यासाठी माऊस कर्सर कॉलम हेडिंगच्या रेषेवरती ठेवावा. पुढील प्रश्न आहे, फायरवॉल कशापासून संरक्षण करते? आगीपासून, अनधिकृत प्रवेशापासून, धुळीपासून, विजेच्या झटक्यापासून. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी अनधिकृत प्रवेशापासून. हे तुमच्या खाजगी खाजगी नेटवर्क आणि सार्वजनिक इंटरनेट यांच्यामधील भिंतीप्रमाणे काम करते. हे येणाऱ्या आणि जाणाऱ्या माहितीची तपासणी करते किंवा आणि संशयास्पद डेटाला आत येण्यापासून रोखते. हॅकर्स पासून संगणकाचा बचाव करण्यासाठी हे अत्यंत आवश्यक असते. आपल्या ज्या सिस्टीममध्ये एखादा डेटा आपण घेतो किंवा आपण दुसऱ्याला देतो तेव्हा फायरवॉल हे पूर्ण स्कॅन करते आणि जे काही संशयास्पद डेटा असतो तो येण्यापासून ते रोखते. त्यामुळे आपल्या सिस्टीमचं संरक्षण होतं. तर फायरवॉल आपले अनधिकृत प्रवेशापासून संरक्षण करते.
एम एस पॉवर पॉईंटमध्ये सर्व स्लाइड्स एकाच वेळी पाहण्यासाठी कोणते व्ह्यू वापरावे? Normal view, slide sorter view, notes page view, reading view. तर एम एस पॉवर पॉईंटमध्ये सर्व स्लाइड्स एकाच वेळी पाहण्यासाठी स्लाइड सॉर्टर व्ह्यू हे वापरतात. त्यामुळे आपला ऑप्शन येईल option B, slide sorter view. यामध्ये सर्व स्लाइड्स छोट्या स्वरूपात थंबनेल्स एकाच स्क्रीनवरती दिसतात. स्लाइडचा क्रम बदलण्यासाठी किंवा एखादी स्लाइड्स डिलीट करण्यासाठी हा व्ह्यू सर्वात महत्त्वाचा हा व्ह्यू सर्वात सोपा आहे. प्रेझेंटेशनची एकूण रचना तपासण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. पुढील प्रश्न आहे, स्पॅम म्हणजे काय? महत्त्वाचे सरकारी ईमेल, नको असलेले किंवा जाहिरातींचे ईमेल, संगणकाचा नवीन चार्ट, फाईल सेव्ह करण्याची पद्धत. स्पॅम म्हणजे नको असलेले किंवा जाहिरातींचे ईमेल. जेव्हा एखादी जाहिरात हजारो लोकांना त्याच्या परवानगीशिवाय ईमेलद्वारे पाठवली जाते त्याला स्पॅम असे म्हणतात. काही स्पॅम मेल्समध्ये घातक लिंक्स असू शकतात ज्याद्वारे व्हायरस पसरू शकतो. आधुनिक ईमेल सेवा असे मेल्स ओळखून त्यांना स्पॅम फोल्डरमध्ये ठेवते. आपला ओटीपी सुद्धा बघा, ओटीपी कसा एकाच वेळेस बहुतेक जणांना पाठवला जातो, तो सुद्धा आपल्या स्पॅम या फोल्डरमध्ये येतो. स्पॅम म्हणजे नको असलेले किंवा जाहिरातींचे ईमेल. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वायरलेस उपकरण नाही? Bluetooth mouse, WiFi router, Ethernet cable, wireless keyboard. तर याचं उत्तर आहे option C, Ethernet cable. Ethernet केबलचा वापर संगणकाला इंटरनेट किंवा नेटवर्कशी तार जोडून जोडण्यासाठी केला जातो. माऊस, कीबोर्ड, राउटर हे रेडिओ लहरीवर चालतात म्हणून त्यांना वायरलेस असे म्हणतात. तर इथरनेट केबल आपण जेव्हा एखादी केबल वापरून इंटरनेट जोडला जातो त्याला त्याच्यासाठी इथरनेट केबलचा वापर केला जातो. पुढील प्रश्न आहे, कुकीज इंटरनेटवर काय काम करतात? कॉम्प्युटरचा वेग वाढवतात, वापरकर्त्याची ब्राउझिंग माहिती आणि पसंती साठवतात, व्हायरस पसरवतात, चित्रपट डाउनलोड करतात. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी, वापरकर्त्याची ब्राउझिंग माहिती आणि पसंती साठवतात. जेव्हा तुम्ही एखादी वेबसाईट पाहता तेव्हा ती वेबसाईट तुमच्या ब्राउझरमध्ये एक लहान फाईल साठवते. त्यामुळे तुम्ही पुन्हा त्या वेबसाईटवर गेल्यास तुमची माहिती, उदाहरणार्थ युजरनेम किंवा भाषा तिथे आधीच दिसते. तुमची आवड कशात आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला तशाच जाहिराती दाखवण्यासाठी सुद्धा याचा वापर करतो. आपण एखादी वेबसाईट बघा नवीन नवीन उघडली तेव्हा तिथे एक आपल्याकडून परमिशन मागतात कुकीजसाठीची. जेव्हा ते आपण परमिशन त्यांना देतो तेव्हा ते आपली माहिती, आपण काय पाहतो किंवा आपली आवड कशात आहे हे स्टोअर करून घेतात. एखाद्या वेबसाईटच्या एखाद्या छोट्या फाईलमध्ये ती माहिती स्टोअर होते आणि त्यानुसारच आपली पुन्हा वेबसाईटमध्ये तुम्हाला तशा जाहिराती येतात किंवा आपण बघा आपण एखादी गोष्ट पाहिली की तशाच आपल्याला ऍड येतात, ते कुकीज मधून येतात. कुकीमध्ये आपली माहिती पूर्ण स्टोअर होते आणि त्यानुसार आपल्याला आपल्या आवडीनुसार आपल्याला जाहिराती येतात. पुढील प्रश्न आहे, विंडोजमध्ये डा डेट आणि टाइम कोठे दिसतात? टास्क बारच्या उजव्या कोपऱ्यात, माय कॉम्प्युटरमध्ये, एम एस वर्डमध्ये, रिसायकल बिनमध्ये. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए, टास्क बारच्या उजव्या कोपऱ्यात. स्क्रीनच्या सर्वात खालील पट्टीला टास्क बार असे म्हणतात. आपल्या स्क्रीनच्या सर्वात खालची पट्टी असते तिला टास्क बार म्हणतात आणि या पट्टीच्या उजवीकडे घड्याळ, तारीख आणि आवाजाची सेटिंग असते. त्यावर क्लिक करून तुम्ही वेळ आणि तारीख बदलू शकता.
पुढील प्रश्न आहे, एका बाईटमध्ये किती बिट्स असतात? चार, आठ, सोळा, बावीस. आपण मागे झालेल्या प्रश्नपत्रिकामध्ये सुद्धा हा प्रश्न वारंवार बघितलेला आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी, आठ बिट्स. एका बाईटमध्ये एकूण आठ बिट्स असतात. आठ बिट्स is equal to एक बाईट. संगणकामध्ये एक अक्षर ए किंवा बी साठवण्यासाठी किमान आठ बिट्स म्हणजे एक बाईट जागेची गरज असते. मेमरी कार्ड आणि किंवा हार्ड डिस्कची क्षमता मोजण्यासाठी बाईट हे एक मूलभूत एकक आहे. पुढील प्रश्न आहे, युएसबी पोर्टचा वापर कशासाठी होतो? फक्त प्रिंटर जोडण्यासाठी, विविध बाह्य उपकरणे संगणकाला जोडण्यासाठी, फक्त मॉनिटर जोडण्यासाठी, संगणक थंड करण्यासाठी. तर युएसबी पोर्टचा वापर विविध बाह्य उपकरणे संगणकाला जोडण्यासाठी होतो. याचेच नाव युनिव्हर्सल असे आहे या कारण याद्वारे keyboard, mouse, pen drive, camera अशा अनेक गोष्टी जोडता येतात. हे पोर्ट डेटा ट्रान्सफर करण्यासोबत मोबाईल चार्जिंगसाठी पॉवर सुद्धा पुरवते. युएसबी पोर्टद्वारेच आपण मोबाईलची चार्जिंग करतो. तसेच विविध उपकरणे असतात, कीबोर्ड, माऊस, पेनड्राईव्ह हे आपण युएसबी पोर्टद्वारे संगणकाला जोडतो. पुढील प्रश्न आहे, डॉक्युमेंटमध्ये परिच्छेदाचे पहिले अक्षर मोठे काढण्याच्या पर्यायाला काय म्हणतात? Word art, clip art, drop cap, smart art. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, ड्रॉप कॅप. वर्तमानपत्रात किंवा मासिकात बातमीचे पहिले अक्षर दोन तीन ओळींच्या उंचीचे असते, त्याला ड्रॉप कॅप असे म्हणतात. एम एस वर्डच्या इन्सर्ट टॅबमध्ये हा पर्याय उपलब्ध असतो. या ड्रॉप्ड आणि इन मार्जिन असे दोन प्रकार असतात. आपण जेव्हा कॉम्प्युटरमध्ये ऍड बघतो, आपल्या पेपरमध्ये आपलं वर्तमानपत्र येतो किंवा एखादा मासिक असतो, तेव्हा ऍड असते, त्याच्यामध्ये पहिल्या ओळीचे जे अक्षर असते बघा स्टार्टिंग सुरुवातीचे, ते दोन तीन ओळीच्या उंचीचे असते, त्यालाच आपण ड्रॉप कॅप असे म्हणतो, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूया, नेटवर्किंग मधील ओएसआय मॉडेलमध्ये एकूण किती लेयर्स असतात? पाच, सात, नऊ, चार. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी, सात. ओएसआय मॉडेलमध्ये एकूण सात लेअर असतात. O S I open system interconnection हे फुल फॉर्म लक्षात ठेवा. हे जगातील नेटवर्किंगचे एक मानक मॉडेल आहे. यामध्ये डेटा एक संगणकावरून दुसरीकडे जाताना सात वेगवेगळ्या पायऱ्यांमधून जातो. म्हणजे आपण डेटा एक संगणकावरून दुसऱ्या संगणकाकडे जाताना तो सात वेगवेगळ्या लेयर्स मधून जातो. यांची नावे आहेत physical, data link, network, transport, session, presentation आणि ऍप्लिकेशन लेअर. तर नेटवर्किंग मधील ओएसआय मॉडेलमध्ये एकूण किती? सात लेअर असतात. त्यामुळे आपलं उत्तर येईल ऑप्शन बी. अशा प्रकारे आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत. आपण असे अजून अनेक प्रश्न पाहणार आहोत. तसेच आपण आता आपलं एक टेलिग्राम चॅनल सुद्धा ओपन केलेलं आहे, त्याची लिंक मी आता कमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथे तुम्हाला या प्रश्नांचे पीडीएफ सुद्धा भेटू शकतात, त्या तुम्ही वाचू शकता नंतर रिव्हिजनसाठी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.